चला तर मंडळी, आज आपण बघणार आहोत हा मूग डाळीचा हलका फुलका असा ढोकळा. याची चव जरा वेगळीच येते. तुम्ही म्हणत जर असाल की बाहेरचं जे खमण ढोकळा आहे त्याच पद्धतीने याची चव असेल, पण नाही, हा खायला खूप छान लागतो आणि बनवायला पण खूप अगदी सोपा आहे. आणि माझी जी बनवण्याची पद्धत आहे ती पण वेगळी आहे. मी योगिता, योगिताच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर या ठिकाणी मी मूगडाळ घेतलेली आहे. एक वाटी मूगडाळ आहे. रात्री पाण्यात भिजत घातलेली होती. तुम्ही हवं तर 4-5 तास ठेवू शकतात. मला सकाळी बनवायचं होतं म्हणून मी रात्री हिला भिजत घातलेली होती. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत. वाटताना फक्त एवढं लक्ष द्या की यामध्ये पाण्याचा वापर थोडा कमी ठेवा, पाणी सहसा वापरूच नका. आता बघू शकता तुम्ही किती छानपैकी असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे वाटताना खूप बारीक वाटून घ्यायची आहे. आणि जी राहिलेली मूगडाळ आहे ती पण यामध्ये वाटून घेणार आहोत. यामध्ये आता मी रवा घालणार आहे. या ठिकाणी मी बारीक रवा घेतलेला आहे, हवं तर तुम्ही जाड रवा पण वापरू शकतात. तर अर्धी वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे आणि दही घेतलेला आहे. 2 ते 3 चम्मच दही घालायचं आहे आणि परत एक वेळेस बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता पूर्ण बॅटर यामध्ये काढून घ्यायचं आहे. निंबू सत्व घेतलेलं आहे थोडं, साखर घेतलेली आहे 1 चम्मच आणि तेल घालणार आहोत 1 चम्मच. तेल घातल्यामुळे काय होतं, ढोकळा ना खायला खूप छान लागतो. हळद घेतलेली आहे आणि मीठ पण चवीपुरतं घेतलेलं आहे. फक्त व्हिडिओ बनवताना व्हिडिओ थोडा स्किप झालेला आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आवर्जून घाला. तुम्हाला जर रवा वापरायचा असेल तर तुम्ही रवा वापरू शकता, नाही घातला तरीही काही हरकत नाही. आता मस्तपैकी फेटून घ्यायचं आहे.
आता या ठिकाणी आपण खाण्याचा सोडा वापरणार आहोत. बेकिंग सोडा म्हणतात, खाण्याचा सोडा म्हणतात, तो 1 चम्मच घेतलेला आहे.
आता हे तयार झालेलं आहे, आपण बाजूला ठेवूयात. त्यानंतर एका प्लेटला किंवा ताटाला तेल लावून घ्यायचं आहे. जेव्हा पण ताट किंवा थाळी वापराल तेव्हा ती थोडी जास्त इंचेची घ्या. आता जे बॅटर होतं ते काढून घ्यायचं आहे. यामध्ये संपूर्ण बॅटर मी वापरलेलं आहे. बेसन पिठाचा ढोकळा तर तुम्ही नेहमीच खातात किंवा नेहमीच बनवतात, पण हा मूगडाळीचा ढोकळा ना करायला पण सोपा आहे आणि अगदी नवीन असेल ना त्यांनासुद्धा जमेल. तर कढईमध्ये पाणी उकळून घेतलेलं आहे, त्यावरती ही प्लेट ठेवून घ्यायची. त्यानंतर लाल मिरची पावडर, तिखट असं भुरभुरून घ्यायचं, म्हणजे खूप छान लागतं खायला. हवं तर तुम्ही हिरवी मिरचीची पेस्ट वाटताना वापरू शकतात. आता 15 ते 20 मिनिटांसाठी आपण याला स्टीम करून घेणार आहोत. तर 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता छानपैकी हा हलका फुलका ढोकळा तयार झालेला आहे.
चाकू पण क्लीन निघलेला आहे. आता फोडणीची तयारी करूया. त्यासाठी आधी आपण हा ढोकळा थंड करून घ्यायचा आहे. कधीही ढोकळा बनवताना ढोकळा बनवून झाल्यानंतर त्याला थंड करून घ्यायचा, मग कापायचा. कढईत एक पळी तेल घातलेलं आहे, मोहरी घातलेली आहे, जिरं आहे आणि तीळ घातलेली आहे. तीळ आवर्जून घाला, याचा जो तिळाचा जो स्वाद आहे ना तो खूप छान लागतो. तर मी पूर्ण प्लेट थंड करून घेतली आणि मगच याचे शेप कापून घेतलेले आहेत. तर बघू शकता या पद्धतीने कापून घ्यायचं आहे. थंड केल्यानंतर कापल्यानंतर ना शेप खूप छान येतात याचे. तर हा ढोकळा तुम्ही प्रवासाला पण नेऊ शकता, मुलांच्या डब्यात देऊ शकता आणि बनवून ठेवू शकता तुम्ही. सकाळी सकाळी नाश्त्याला खूप छान लागतो. तर बघू शकता किती स्पॉन्जी झालेला आहे आणि सॉफ्ट पण खूप छान झालेला आहे. यामध्ये फक्त तेलाचा तडका देणार आहोत आणि तुमच्या घरात जर लहान मुलं असले तर त्यांच्यासाठी पण चांगला आहे. आता सर्व या पद्धतीने मोकळा करून घ्यायचा आणि एका बाउलमध्ये किंवा प्लेटमध्ये पण काढू शकता. कोथिंबीर घालायची, सुकं खोबरं घालायचं, लाल तिखट घातलेलं आहे, हे तिखट नाही जास्त, आणि पिठी साखर घातलेली आहे. तर माझी आई जेव्हा बनवते ना तेव्हा ती ह्याच पद्धतीने बनवते. मी हवं तर पिठी साखर वापरू शकता, नाही घातली तरीही काही हरकत नाही. आणि जी फोडणी तयार करून घेतलेली आहे ती घालून घ्यायची आणि असं या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर माझी आई ह्या पद्धतीने बनवते म्हणून मी तुम्हाला असा बनवून दाखवलेला आहे. हवं तर तुम्ही या ठिकाणी लाल मिरची न वापरता हिरवी मिरचीचा पण वापर करू शकता. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. यावरती तुम्ही हिरवी चटणी, लाल चटणी, सॉस किंवा चिंचेची जी चटणी भेटते ना ती पण वापरू शकतात खाण्यासाठी. आणि शेव भुरभुरून घ्यायची, याची टेस्ट ना खूप छान येते. शेव आवर्जून घाला. तर तुम्हाला मी ढोकळा तोडून दाखवते. बघू शकता किती छान झालेला आहे. मस्तपैकी असा चिंचेच्या चटणीसोबत खायचा खूप छान लागतो. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.